बऱ्याच वेळा काय होतं, पालक खायला लहान मुलं कंटाळा करतात. मग अशा वेळेला पालक त्यांच्या पोटात कसं जाईल ह्यासाठी ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ती रेसिपी म्हणजे पालक पनीर पराठा. करायला एकदम सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि खायला त्याहूनही टेस्टी आहे. नमस्कार, मी उर्वी, पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता पालक पनीर पराठ्यासाठी इथे मी 1 वाटी एवढं उकडून घेतलेला मिक्सरला लावलेला पालक घेतलेला आहे. ज्या वाटीने पालक घेतला त्याच वाटीने 2 वाटी एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे पिठाला छान चव येण्यासाठी मी 1 चमचाभर एवढा ओवा घेतलेला आहे आणि 1.5 चमचा एवढे सफेद तीळ घेतलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे इथे आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आता छान असं हे पीठ मळून झालं की त्यामध्ये 1 चमचा एवढं तेल घालायचं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून झालं की त्यावर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे साईडला ठेवायचं. आता पीठ मुरेपर्यंत आपण पनीरची तयारी करूया. आता इथे मी पाव किलो एवढं चांगलं फ्रेश असं पनीर घेतलेलं आहे. ते तुम्ही हाताने कुस्करा किंवा किसणीने किसून घ्या. आता ह्याच्यामध्ये मी आवडीप्रमाणे कोथिंबीर घातलेली आहे, 1 चमचा एवढं चिली फ्लेक्स घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता कोथिंबीर आणि चिली फ्लेक्सचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ते छान असं मिक्स झालं की आपण ह्यामध्ये एक चपातीला जसा गोळा घेतो तसा गोळा घ्यायचा आणि जसं आपण पुरणपोळीला पुरण भरतो तसंच आपण ह्याप्रमाणे हे पनीरचं स्टफिंग करणार आहोत. आता इथे पनीरचं स्टफिंग घेऊन सगळीकडे चारी बाजूने ह्याला एकत्र करायचं आणि व्यवस्थित असं ह्याचं तोंड जे आहे ते बंद करून घ्यायचं आणि हातानेच थोडं असं पसरवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून पनीरचं आतलं स्टफिंग सगळीकडे कडेपर्यंत पसरेल. आता छान असं गोल गोल लाटून पराठा आपला इथे तयार करून घ्यायचा आहे. आता इथे जो पराठा आहे तो मी जास्त पातळ लाटलेला नाही आणि जास्त जाडसुद्धा लाटलेला नाही आहे. मीडियम जाडीचा असा आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे पराठे जे आहेत ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
आता इथे तुम्ही वरून तूप, तेल, बटर तुमच्या आवडीप्रमाणे लावून छान असं खरपूस दोन्ही साईडला भाजून घ्यायचे आहे. पुन्हा पराठा फ्लिप करून दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल, तूप, बटर तुमच्या आवडीप्रमाणे लावून खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. आता छान असा पराठा दोन्ही बाजूने भाजून झाला ना की इथे मी एका जाळीवर हा पराठा काढला आहे, म्हणजे जेणेकरून त्याला खालून वरून सगळीकडनं हवा लागून छान असा थंड होईल आणि असा ओला होणार नाही. आता इथे मी सगळे पराठे बघा करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला एक पराठा मी खोलून दाखवते. पनीरचं जे स्टफिंग आहे ते अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे आणि करायलासुद्धा सोपं आहे. तर ही पालक पनीर पराठ्याची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या मुलांना खुश करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.